मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे महायुतीला जो प्रचंड बहुमत मिळाला आणि त्यानंतर एक स्ट्रॉंग सरकार महाराष्ट्रात स्थापन झाली, ती आनंदाची बाब आहेच. पण दुसरीकडे जेव्हा मी बघतो की विरोधी पक्षांमध्ये ज्या प्रकारे एक बिकट परिस्थिती निर्माण झाली, एकही नेता आज विरोधी नेता म्हणून एक म्हणजे दाखवू शकत नाही आहे स्वतःला, किंवा एक स्ट्रॉंग लीडर जो जनतेचे प्रश्न विरोधी बाकावर बसून मांडू शकेल असा एकही नेता आज महाविकास आघाडी सोडा, ती तर गेली, तुटली, पण एकाही पक्षाकडे असा नेता आज दिसत नाही आणि ती फार एक बिकट परिस्थिती आहे मित्रांनो, वाईट परिस्थिती. कारण एक लोकशाही चालण्यासाठी जितकंच एक Sattadhari Paksha असणं गरजेचं असतं, तितकंच विरोधी पक्ष असणं सुद्धा गरजेचं असतं. कारण कसं आहे, सत्तेत जो पक्ष असतो तो कधीकधी जनतेचे प्रश्न किंवा त्यांचं ओपिनियन ऐकावं असं त्यांना वाटत नाही, कधीकधी ओपिनियन इग्नोर होतात. पण विरोधी पक्षाचं त्यावेळी एक रोल असतो की जनतेची जी आवाज आहे, जनतेचे जे प्रश्न आहेत ते सत्ताधारी पक्षापर्यंत पोहोचवणं आणि जनतेचे व्हॅलिड प्रश्न विधानसभेत, लोकसभेत उचलणं हे विरोधी पक्षाचं काम असतं. आणि आज महाराष्ट्रात विरोधी पक्षाची जी हालत झाली आहे, आणि मी आमदाराच्या संख्येवर बोलत नाही आहे बरं का, कारण की पंडित नेहरूच्या काळात जेव्हा त्यांची सरकार होती तेव्हा जी जनता पक्ष होते त्यांचे 3-4 आमदार खासदार होते यार, त्यांनीसुद्धा अटल बिहारी वाजपेयी जेव्हा लोकसभेत यायचे तेव्हा त्यांच्या आवाजानं पुरी लोकसभा गाजून निघायची, त्यांचा एकट्याचा आवाज पूर्ण लोकसभेत ऐकला जायचा. त्यामुळं नंबर्स कधीच मॅटर होत नाही, मॅटर करत नाहीत. पण आज जे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष जो चालला आहे किंवा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आहे, त्यांचे जे आमदार आहेत केवळ एकमेकांना तोडण्यात, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यातच बिझी आहेत. आज काँग्रेसची हालत तुम्ही बघा ना, Vijay Wadettiwar, Nana Patole आणि संजय राऊतांवर आरोप करताय की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान त्यांच्या आपापसातल्या भांडणांमुळेच जागा वाटपात उशीर झाला आणि त्यामुळेच आपलं सरकार किंवा आपलं जे काही निवडणुकीची हालत झाली ती ह्यांच्यामुळे झाली. आता दुसरीकडून प्रत्यारोप होणारच, संजय राऊतांनी मग विजय वडेट्टीवारांना म्हटलं. आणि आता लेटेस्ट चालू आहे की विजय वडेट्टीवारांनी खबर सांगितली आहे की उदय सामंत जे आहेत ते 17 का 20 आमदार जे आहेत ते शिवसेनापासून तोडून भाजपात जाणार आहेत किंवा काय कुठल्या पक्षात जाणार आहेत अशी खबर सध्या चालू आहे. म्हणजे सरकार आली आहे, जरी उदय सामंत आमदार तोडून गेले तरीही महायुती सरकारला काहीही होणार नाही. मग ते माहीत असून सुद्धा Vijay Wadettiwar जनतेचे प्रश्न उचलण्यापेक्षा आपण कसे खबरात येऊ केवळ हेच त्यांच्या मनात चालू आहे आणि हे फार वाईट परिस्थिती आहे मित्रांनो.
कारण जनतेचा प्रश्न, डेव्हलपमेंटचे प्रश्न, असे एकही प्रश्न मला विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या तोंडावर दिसत नाही. आणि खास करून काँग्रेस पक्षाकडून मला फार अपेक्षा आहे. काँग्रेस तो पक्ष आहे ज्याची एकेका गावात, म्हणजे असं म्हणतात की महाराष्ट्रातल्या, देशातल्या एक छोट्याशा छोट्या गावात सुद्धा काँग्रेस आज मौजूद आहे, उपलब्ध आहे. आणि तो पक्ष ज्याचा वोट शेअर जवळजवळ 20% असतं, या निवडणुकीत कमी झालं आहे, 12%च्या आसपास झालं आहे विधानसभेच्या निवडणुकीत, कारण की ते वोट शेअर जो आहे तो शिवसेनेला शिफ्ट झाला, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिफ्ट झाला. पण काँग्रेसची अजूनही उपलब्धता, व्हॅलिडता जी आहे ती पूर्णतः अनेक गावात, म्हणजे छोट्या छोट्या गावातसुद्धा काँग्रेस आज उपलब्ध आहे. पण काँग्रेसचे नेते आज काय करतायत? Vijay Wadettiwar काय करतायत, Nana Patole काय करतायत, पृथ्वीराज चव्हाण काय करतायत, बाळासाहेब थोरात काय करतायत? कुठलाही नेत्याचं नाव असं सांगता येत नाही काँग्रेसमध्ये आज, जो पूर्ण राज्याचं नेतृत्व करू शकतो आणि ठामपणे ज्याला विरोधी पक्ष नेता म्हणून त्याचा चेहरा दिसतो असा एकही नेता काँग्रेसमध्ये नाही. काँग्रेस तो पक्ष होता ज्याचं एकेकाळी महाराष्ट्रातच काय पूर्ण देशात एक हाती सत्ता होती, म्हणजे काँग्रेसशिवाय कोण असं ऑल्टरनेटिव्ह शोधणं सुद्धा पर्याय नव्हतं त्या काळातली काँग्रेस. आणि आज त्या काँग्रेसची काय हालत झाली? आज त्यांना विरोधी पक्ष नेता आपला एक नेता बसवावा एवढे आमदारसुद्धा निवडून आणता आलेले नाहीत. काय ते 25 ते 30% आमदार लागतात, तेवढे आमदारसुद्धा आज संपूर्ण महाविकास आघाडीकडे नाहीत. विचार करा किती वाईट परिस्थिती आज विरोधी पक्षांवर आलेली. सध्या तरी महायुती काम करते म्हणून ठीक आहे, पण कसं असतं की सत्तेची जी लालसा असते ना, कधीही कोणाच्या डोक्यात जाईल हे सांगता येत नाही. आणि त्या व्यक्तीला, मुख्यमंत्र्याला, पंतप्रधानाला ठिकाणावर ठेवण्यासाठी विरोधी पक्षात एक स्ट्रॉंग नेता असणं गरजेचं असतं आणि तेव्हाच लोकशाही चालते मित्रांनो. आणि आज काँग्रेसकडे बघून, महाविकास आघाडीकडे बघून एकही तसा नेता मला दिसत नाही तो स्ट्रॉंगपणे जनतेचा प्रश्न विधानसभेत उचलू शकेल. आज केवळ काहीतरीच भ्रमात चालू आहे. प्रत्येकाला प्रदेशाध्यक्ष व्हायचं आहे, प्रत्येकाला आपल्या पक्षाचा प्रमुख व्हायचं आहे. केवळ या छोट्याशा स्पर्धेतच काँग्रेसचे नेते आणि इतर पक्षांचे नेते हे पळतायत. कोणालाही जनतेचा नेता होण्यात रस नाही आहे. आणि जर जनतेचा नेता त्यांना व्हायचं नसेल तर जनताही त्यांना जे काही 20% मतं भेटत आहेत ना काँग्रेसला, ते सुद्धा पुढच्या निवडणुकीत भेटणार नाहीत असंच इमेज दिसते. आणि जर काँग्रेससारखा जुना पक्ष जर या भारतातून गायब होणार असेल तर ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती भारतावर, महाराष्ट्रावर कोणतीही नसेल मित्रांनो.
कारण काँग्रेस पक्षाची आज गरज आहे, त्या जुन्या काँग्रेस पक्षाची गरज आहे. ठीक आहे, पंडित नेहरूंमध्ये अनेक चुका मी शोधू शकतो, अनेक त्यांची जी पॉलिसी आहे, फॉरेन पॉलिसी स्पेशली, त्यात अनेक चुका होत्या, पण ते कधीच अँटी नॅशनल नव्हते. जसं राहुल गांधी आजकाल म्हणतात ना, माझं युद्ध जे आहे ते भारत सरकारच्या विरोधात आहे, BJP किंवा RSSच्या विरोधात नाही आहे, माझं युद्ध जे आहे ते भारताच्या विरोधात आहे. म्हणजे मुस्लिम अपीजमेंट करता करता तुम्ही भारताच्या विरोधात कधी गेलात हे काँग्रेसला कळालंच नाही आहे. आणि आजही त्यांचे नेते त्या राहुल गांधीच्या मागे पळतायत. कोणाचीही हिंमत नाही आहे आज काँग्रेसमध्ये हे बोलून दाखवण्याची की आपली लढाई BJPच्या विरोधात, आपण भारताच्या विरोधात कधीपासून गेलो? भारतात आपल्याला सरकार स्थापन करायची आहे, मग ज्या देशात आपल्याला सरकार आणायची आहे त्या देशाच्या विरोधातच आपण कसं आहे, हा प्रश्न कोणीतरी काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्या, काँग्रेसचे जे नेते आहेत मोठे मोठे, स्वतःला मोठे नेते मानवतात, त्यांनी राहुल गांधीला का नाही विचारलं? राहुल गांधीला प्रश्न विचारायची हिंमत एकाही नेत्यात का होत नाही? आणि जर आपल्याच पक्षातल्या नेत्याला प्रश्न विचारायची हिंमत जर आज काँग्रेसमध्ये नसेल तर मग तुम्ही सरकार सत्तेमध्ये जे पक्ष आहेत त्यांना काय प्रश्न विचारणार आणि ते तुमचे काय ऐकतील? जर तुमचे वरिष्ठ नेता तुमचं ऐकत नसतील तर मोदी किंवा देवेंद्र फडणवीस तुमचं काय ऐकतील हा प्रश्न मला पडतोय. मित्रांनो, यावर तुमचे ओपिनियन आणि ही जी काही एक गंभीर परिस्थिती आज निर्माण झाली आहे यावर तुमचे ओपिनियन मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी मला चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.